Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
गेल्या आठवड्याभरापासून तुम्ही बातम्या ऐकत असाल की कमी दाबाच्या पट्ट्याची एक सिच्युएशन तयार झालेली होती अरबी समुद्रामुळे आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये वादळी पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणामध्ये कोकण असेल किंवा किनारपट्टीचा जो परिसर असेल या भागामध्ये पावसाचं थैमान पाहायला मिळालं आणि हा पाऊस डेंजरस होता, कारण या पावसामुळे अनेक भागांमध्ये नुकसान झालं. वादळी पाऊस हा होता. आत्ता जो कमी दाबाचा पट्टा आहे त्याची काय सिच्युएशन आहे, तो पुढे जाऊन कशा प्रकारे कमकुवत होऊ शकतो, तो आत्ता कुठपर्यंत पोहोचलेला आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. गेल्या आठवड्याभरापासून आपण सातत्याने या कमी दाबाच्या पट्ट्याबद्दल बातम्या देतोय. सुरुवातीला अरबी समुद्रामध्ये दक्षिण कर्नाटकच्या किनारपट्टीवर हा कमी दाबाचा पट्टा होता, त्यानंतर तो अधिकाधिक तीव्र होत गेला, त्याची इंटेन्सिटी वाढत गेली आणि काल जर आपण बघितलं म्हणजेच चोवीस तारखेला याची पोझिशन जी होती ती दक्षिण कोकण किनारपट्टीवर होती. त्यानंतर या कमी दाबाच्या पट्ट्याने महाराष्ट्राच्या आत शिरायला सुरुवात केलेली होती. हे खरं आहे. जर आपण बघितलं तर पूर्वेच्या बाजूला सुरुवातीला हा हवामान विभागाने सांगितलं होतं की वरवर म्हणजे उत्तरेकडे हा कमी दाबाचा पट्टा सरकू शकतो, पण तो पूर्वेच्या दिशेला गेला. तुम्हाला एक इमेज दिसेल जी I am डीने जारी केलेली आहे, एक ॲरो तुम्हाला दिसेल कशा प्रकारे पूर्वेच्या बाजूला म्हणजेच मध्य महाराष्ट्राला ओलांडून हा कमी दाबाचा पट्टा सरकत आहे आणि त्याच्यामुळे या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. सोसाट्याचा वारा, त्याचबरोबर या भागांमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळणार आहे, कारण महाराष्ट्राच्या आत हा कमी दाबाचा पट्टा जो आहे या कमी दाबाच्या पट्ट्याची आपल्याला सिच्युएशन पाहायला मिळते, या कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव पाहायला मिळतोय आणि त्याच्यामुळेच पुढचे दोन दिवस जर आपण बघितलं तर हा कमी दाबाचा पट्टा पूर्वेच्या बाजूला हळूहळू जाऊन तो कमकुवत होणार आहे, त्याची इंटेन्सिटी कमी होणार आहे, त्याचा प्रभाव कमी होणार आहे. सध्या आपल्याला कमी दाबाच्या पट्ट्याची जी परिस्थिती आहे ती महाराष्ट्राच्या आत किंवा पूर्वेच्या बाजूला सरकताना पाहायला मिळत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील अनेक भागांना अलर्ट सुद्धा जारी केलेले आहेत. कोकणाला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना जर आपण बघितलं तर येलो अलर्ट जारी केलेला आहे आणि याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रात मान्सून देखील लवकर दाखल झालेला आहे. मान्सूनबाबत आपण वेगळी बातमी केलेलीच आहे, पण थोडक्यात सांगायचं झालं तर मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे आणि तो सगळ्यात पहिले तळ कोकणामध्ये दाखल झालेला आहे ॲज युजल. पण दहा दिवसांआधी मान्सून दाखल होण्याचं कारणच हा कमी दाबाचा पट्टा होता, जो की दक्षिण कोकण किनारपट्टीनंतर महाराष्ट्राच्या जवळ आलेला आहे आणि हळूहळू पूर्वेच्या बाजूला जाऊन मध्य महाराष्ट्रानंतर तो कमकुवत होणार आहे.
तो कधी कमकुवत होणार आहे, त्याची त्याचा प्रभाव कधी कमी होणार आहे हे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला कळणारच आहे. पण सध्या तरी याचा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जाणवत आहे आणि याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट सुद्धा जारी केलेला आहे. आता आपल्याला जी एफ एस मॉडेल सुद्धा पाहायचे आहेत जे I am डीने जारी केलेले आहे. तुमच्या स्क्रीनवर काही मॉडेल दिसतील. पहिल्या दिवसाची सिच्युएशन जर तुम्ही बघितली तर तुम्हाला दिसेल कशा प्रकारे या कमी दाबाच्या पट्ट्याचे सिच्युएशन सिच्युएशन आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या दिवशीची तुम्हाला इमेज दिसेल, या कमी दाबाचा पट्टा कशा प्रकारे किनारपट्टीवर आहे आणि महाराष्ट्रामध्ये तो शिरत आहे. तिसऱ्या दिवशीची सुद्धा पोझिशन जर तुम्ही बघितली तर हळूहळू पूर्वेच्या बाजूला जाऊन हा कमी दाबाचा पट्टा त्यानंतर कमकुवत होऊ शकतो अशी परिस्थिती आपल्याला दिसतीये. सॅटेलाइट इमेज सुद्धा तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्राच्या जो दक्षिण कोकण किनारपट्टी आहे तिथे आपल्याला या कमी दाबाच्या पट्ट्याची सिच्युएशन पाहायला मिळते आणि हळूहळू तो महाराष्ट्राच्या आत शिरत आहे. जर आपण बघितलं तर सध्या तरी या कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव आपल्याला अख्ख्या महाराष्ट्राभर पाहायला मिळतोय, पण पुढच्या दोन दिवसांमध्ये तो कमकुवत होऊ शकतो आणि मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल होऊन या मान्सूनचा सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रात प्रवास जो आहे तो सुरू होणार आहे. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील या कमी दाबाच्या पट्ट्याबद्दल किंवा इतर हवामानाच्या विषयांवर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.